24 डिसेंबरचा प्रकार भोवणारा. सावळदबारा विद्युत उपकेंद्रात बेकायदेशीर घुसखोरी. अधिकाऱ्यांचे आदेश झुगारून नेते कार्यकर्त्यांची कायद्याला हरताळ. श्रेयवादाच्या नादात प्रतिबंधित क्षेत्रात प्रवेश. सुओमोटो चौकशीमुळे दोन्ही पक्षांसह अधिकारीही रडारवर. दिनांक 24 डिसेंबर रोजी सावळदबारा येथील 33 केव्ही विद्युत उपकेंद्रात 5 MVA क्षमतेचा ट्रान्सफॉर्मर बसवताना गंभीर नियमभंग झाल्याचा प्रकार समोर आलाय. प्रतिबंधित क्षेत्र असल्याचं स्पष्ट असतानाही दोन्ही राजकीय पक्षांचे नेते, कार्यकर्ते आणि कॅमेरासह असलेले व्यक्ती थेट यंत्रणेजवळ घुसल्यानं सार्वजनिक सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. महत्त्वाचं म्हणजे तेथील जबाबदार अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी वारंवार सूचना देऊनही काही व्यक्तींनी त्या आदेशांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत कायद्याची पायमल्ली केल्याचं व्हायरल व्हिडिओ आणि छायाचित्रांतून स्पष्ट होत आहे. या प्रकरणाची शासन आणि वरिष्ठ प्रशासनानं गंभीर दखल घेत सुओमोटो चौकशी सुरू केली असून सोशल मीडियावरील व्हिडिओ, फोटो आणि माध्यमांवरील बातम्या थेट पुरावा म्हणून ग्राह्य धरल्या जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार भारतीय विद्युत कायदा 2003 अंतर्गत अनधिकृत प्रवेश, शासकीय कामात अडथळा आणि सार्वजनिक सुरक्षितता धोक्यात घालणं या कलमान्वये घुसखोरांवर तसेच त्यांना रोखण्यात अपयशी ठरलेल्या जबाबदार कर्मचाऱ्यांवरही कारवाई होण्याची शक्यता आहे. आता या प्रकरणात फक्त कार्यकर्तेच नव्हे तर तेथील उपस्थित अधिकाऱ्यांचीही भूमिका तपासली जाणार असल्याचे संकेत मिळत असून कायदा डोळ्यादेखत मोडला गेला का आणि त्याला मूक संमती दिली गेली का याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलंय. आदेश धुडकावले, नियम मोडले, आता सुओमोटो चौकशी बोलेल. कायद्यापुढे नेते, कार्यकर्ते, अधिकारी सगळेच समान. ZUNJAR JANTA NEWSसाठी प्रतिनिधी दिलीप मोरे, सोयगाव.
ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.